कसं मस्त असं आपण तेल कारलं बनवलेलं आहे आणि किती छान झालंय. इथे पहा, एकदम मस्त असं शिजलेलं पण आहे. मस्त असं आता हे गावरान कारले आहेत, पाहू शकता. मी ह्याच्यामध्ये मीठ भरून घेतलंय हे चिरून, आणि आता हे मीठ भरून मी असंच ठेवून देणार आहे संध्याकाळपर्यंत. आणि नंतर ना हे मीठ जे भरलं ह्याच्यात हे धुवून घेणार आणि नंतर ह्याची आपण भाजी बनवणार आहोत. म्हणजे काय होतं, ह्याच्यात मीठ भरल्यामुळं ह्याचा सगळा कडूपणा ह्या मिठासोबत खाली उतरतो ह्याच्यात. आता हे आपण अजिबात धुतलेलं नाही, ह्यात मीठ घालून ठेवलंय. संध्याकाळी हे सगळं धुवून काढायचं आणि मग नंतर याची भाजी बनवायची, बिलकुल कडू लागत नाही.
Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
हे पाहू शकता.
आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी, तेल कारलं बनवणार आहे. तुम्ही पाहू शकता मी हे कारली उभी चिरून घेतलेली आहेत आणि ही सकाळी चिरून ह्यांना मी मीठ घालून ठेवलं होतं आणि आता मी संध्याकाळी याची भाजी बनवत आहे. आणि ह्याच्या ही कारली मी धुतली पण नव्हती, फक्त मीठ घालून ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता मिठाचं कसं पाणी सुटलंय ह्याच्यात. हे बघा, हे जे पाणी आहे हे मिठाचं सुटलेलं आहे. आणि आता आपल्याला ही कारली धुवून घ्यायची आहेत पाण्याखाली चांगली चकाचक. हे सगळं मीठ आपल्याला धुवून काढायचं आहे, पण ह्यात चांगलं मुरलंय मीठ पूर्ण आणि ह्याचा सगळा कडूपणा गेलेला आहे. अशा पद्धतीची कारली मी धुवून घेणार आहे आणि ह्याच्यासाठी मी मसाला करणार आहे. इथं पाहू शकता, हे आपल्याला खोबरं धने वगैरे भाजून घ्यायचं, बाकीचं भाजलेलंच आहे. शेंगदाणे, तीळ, फुटाणे, लसूण आणि ही मेथी आणि कढीपत्ता वाळवलेला आहे. हे सगळं आपण सुक्कं वाटणार आहोत, बिलकुल पाणी न टाकता. मी अगोदर धने आणि खोबरं भाजून घेते. आणि ही कारली तुम्ही पाहू शकता सकाळी ठेवली होती मीठ लावून, त्यामुळे एकदम अशी सुटसुटीत लूज पडलेली आहेत. आणि ह्यात आपल्याला हा मसाला भरायचा आणि तेल कारलं बनवायचं. बिलकुल कडू लागत नाही, कारण ह्याला सकाळपासून मीठ भरून ठेवल्यामुळं ह्यातला सगळा कडूपणा निघून गेलेला आहे. आता तुम्ही पुढची प्रोसेस पाहिलेली आहे.
कढई ठेवू शकता.
गरम करण्यासाठी थोडंसं तेल टाकून घेऊया आपण खोबरं वगैरे भाजण्यासाठी, म्हणजे पटकन भाजलं जाईल. इथं आपण मसाले घेतलेत आणि हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचंय आता खोबरं वगैरे ह्याच्यामध्ये. मी हे सगळं भाजून घेते. हे पाहू शकता सगळं आपलं छान भाजून झालेलं आहे. आणि आता ह्यातच मी थोडंसं जिरं पण टाकून भाजून घेते, कारण आपल्याला सगळा मसाला एकत्रच बनवायचा आहे. सोबतच हे पण सगळं भाजलेलं आहे, तरी ह्यातच आपण एकदा थोडंसं गरम करून घेऊया, कारण आता मी गॅस बंद केलेला आहे तेलावरती. आणि आता हे तेलावरती भाजलेलं वाटण आपल्याला करून घ्यायचंय. ह्याच्यात बिलकुल एक टिपका पण आपल्याला पाणी नाही टाकायचं, बिना पाण्याचंच हे वाटण करायचंय. हे पाहू शकता किती छान वाटण झालंय तेल वा तेल कारलं बनवण्यासाठी. इथे आता हे सगळं वाटण मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. आणि ही जी कारली आहेत ही पण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून ठेवलेली आहेत. पाहू शकता कशी मस्त सुट्टी झाल्यात, ह्यात बिलकुल कडूपणा राहिलेला नाहीये. आणि आता आपल्याला ह्या वाटणातच मसाले टाकून घ्यायचेत, ते पाहू शकता. आणि कारल्याला थोडंसं तिखट जास्त वापरायचं, म्हणजे कारलं छान होतं, पण शेवटी तुमच्या आवडीवरती आहे. हे काळा मसाला, हा घरचा मसाला, आणि थोडासा लाल तिखट आणि हळद. हे पाहू शकता हळद मी सगळं वाटणातच घेणार आहे, नंतर न काही टाकायला नाही. हवं तर नंतर आपण थोडीशी जिरेची फोडणी आणि कढीपत्ता वगैरे टाकू शकतो. आणि चवीनुसार मीठ, कारण हा सगळा मसाला कारल्यात भरला जाणार आहे आतमध्ये. हे पाहू शकता. आणि आता हे सुक्कच वाटून घ्यायचं आपल्याला. अशा पद्धतीत मी हा मसाला करून घेतलेला आहे, पाहू शकता एकदम असा सुटसुटीत किती छान झालाय. आणि याची स्मेल तर एवढी भारी येते की नाही, कारण आपण ह्याच्यात जे जे काय वाटलंय त्यामुळे खूप छान वास येतो ह्याचा. आता हा जो मसाला आहे हा एकदम सुटसुटीत आहे. तुम्हाला जर वाटलं हा सुटसुटीत आहे भरता कसं येणार, तर ह्याच्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं आपल्याला. हे पाहू शकता असं ह्याच्यात आपण थोडंसं तेल टाकून घेणार आणि जरी नाही तेल टाकलं तरी पण चालू शकतं. हे पहा, आता हा मसाला आपल्याला ह्या कारल्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीत ही सगळी कारले आपण ह्यात भरून घेतलीत. आणि मी अशाच पद्धतीत आता सगळे कारले भरणार आहे. तुम्हाला अजून एक दाखवते भरून. हे पहा किती सोपं आहे हे असं. आता मी ही सगळी कारली भरून घेते, नंतर दाखवते. इथे पाहू शकता मी अशा पद्धतीत पावशेर कारली भरून घेतलेली आहे. राहिलेला मसाला ह्यातच आहे. आपल्याला कधी वांग वगैरे अशाच पद्धतीत बनवायचं असेल तर आपण तेल वांग वगैरे ह्याच मसाल्यातनं बनवू शकतो. आता मी हे तुम्हाला बनवून दाखवते. आता इथं तेल घेतले आपण, तेल तापले का पाहूया. थोडंसं जिरं टाकून हे पहा तेल छान तापलेलं आहे. आता ह्यातच आपल्याला ही कारली सोडून घ्यायची आणि आपल्याला ह्यात बिलकुल पाणी नाही टाकायचं, बिना पाण्याचंच तेल कारलं बनवायचंय. हे पाहू शकता. आता आपल्याला ह्यात सोडून घ्यायची पूर्ण कारली आणि लगेच पलटी नाही करायची, जरा वेळाने करायची. हे पाहू शकता मी आता ह्यात हे सगळी कारली टाकून घेतले आणि ह्याच्यावरती थोडंसं मीठ भुरभुरायचं आपल्याला, कारण आपण सगळा मसाला यात यूज नाही केलेला, त्यामुळे थोडं आळणी होऊ शकतं, म्हणून थोडंसं मीठ भुरभुरलंय मी. आता हे सगळी कारले ह्याच्यात तेलात आपण टाकून घेतली, हे पाहू शकता. आणि हे असंच झाकून ठेवायचं आपल्याला आणि गॅस एकदम स्लो करून ठेवायचा, पाहू शकता. आता हा गॅस स्लो करून ठेवलाय आपण. आता हे दहा मिनिटं ठेवून द्यायचं.
पाच दहा मिनिटांनी हे पलटी.
दहा मिनिटं झालेले आहेत. आपण आता ह्याचं झाकण काढून पाहूया. हे पहा तेल टाकल्यानंतर नाही कारलं कसं दिसतंय. आणि आता आपल्याला हे आल्हात पलटी करून घ्यायचंय, बाकी काही वेगळं असं करायचं नाही. हे पाहू शकता अशा पद्धतीत, कारण मी स्टँड लावलेलं नाही, एका हाताने मोबाईल पकडलाय आणि एका हाताने पलटी करते, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतोय, नाहीतर आरामात पलटी होतात. हे पाहू शकता जी खालची बाजू आहे ती वर घ्यायची, वरची बाजू आहे ती खाली करायची तेलामध्ये. आणि तेल थोडंसं आपण जास्त वापरलेलं आहे, हे पाहू शकता.
असं पलटी करून घ्यायचं आणि परत आपल्याला ह्यांना झाकून ठेवायचं, म्हणजे झटपट शिजतं. आणि नक्की अशी पद्धत करून पहा, खूप छान लागते, कडू तर बिलकुल लागतच नाही. आणि हे लोणचं आहे, हे तुम्ही अगदी चार दिवस पण ठेवू शकता, कारण ह्याला आपण बिलकुल पाण्याचा वापर नाही केला, ना मसाल्याला ना भाजीला, कशालाच नाही. त्यामुळे ह्याला तेल कारलं म्हणू शकता तुम्ही. हे पहा किती छान झाले. आणि ही जी बारकी बारकी कारले आहेत ही गावरान कारल्यासारखी खूप छान लागतात. हे आता मी अशा पद्धतीत पलटी करून घेतलंय, हे पाहू शकता किती छान झालंय. आणि ह्याला आता आपण परत झाकून ठेवणार आहोत तसंच दहा मिनिटासाठी. असं मध्ये आधी आपण पाच पाच मिनिटांनी चेक करू शकतो शिजलं का नाही. तसं शिजतं. एक कवळी कारली झालेली आहे पाहू शकता.
भाजी तयार झाले.
आणि इथं वाट्यावरती मी स्वयंपाक बनवत आहे, त्यामुळे थोडंसं वाट्यावरती घाण झालेली आहे. हे पहा मस्त असं आपलं हे कारलं तयार झालेलं आहे, किती छान झालंय एकदम असा मसाला. आता हे आपण काढून ठेवायचं. तुम्ही हे कारलं दोन तीन दिवस पण खाऊ शकता, म्हणजे हे लोणचं तयार तयार झालेलं आहे ह्याचं. आणि प्लीज सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.